बालमित्रांनो, ह्या मुखपृष्ठावर जे चित्र आहे त्या चित्रामध्ये एक मुलगी दुकानातून काही साहित्य घेत आहे आणि काही पैसे देत आहे. याच पैशावर आधारित आपण प्रकरण आता पाहणार आहोत. page no 56 वरील Olkhuya nani nota. हे तुम्हाला सुद्धा स्वतःला दुकानात जाऊन काही सामान घेऊन यायला आवडेल की नाही? तुम्हाला तुमच्या आईबाबाकडून पैसे घेऊन दुकानी जायचं, तुमचं तुम्ही सामान घ्यायचं, पैसे द्यायचे आणि वापस घरी यायचं. आणि तुम्ही घरी आल्यावर तुमच्या बाबांनी, तुमच्या आईनी तुम्हाला शाबासकी द्यायची असं तुम्हालाही वाटतंय ना? मिळावी वाटते की नाही शाबासकी? मग या प्रकरणाचा छान अभ्यास करा. उघडा पुस्तक, Olkhuya nani नोटामध्ये नीट पहा. ही नोट किती रुपयाची आहे? 50. इथं मराठीतून दिले ते इंग्लिशमधून. ही नोट 100. दिसलं तुम्हाला? पहा बरं, दिसायली आहे गांधीजींचं चित्र आहे. इथं नोटेचा नंबर आहे, आहे का नाही? इथं 50 लिहिलेलं आहे. तसं ही कितीची नोट आहे? 100. ही 100 रुपयाची नोट आहे. त्यानंतर इथं 50 रुपयाच्या नोटेखाली किती रुपयाची नोट आहे ही? 2च्या पुढं 2 0 म्हणजे 200 रुपये. आणि ही नोट किती रुपयाची आहे? 500 रुपयाची नोट आहे. अशाच प्रकारे खूप साऱ्या नोटा मिळून एक मोठी रक्कम तयार होते. बघा बरं, आता एका नोटामध्ये काय असते? यश आणि रमा आईसोबत मामाच्या गावी आले. आज गावात जत्रा आहे. दोघेही जत्रेला जाण्यासाठी निघाले. मामाने दोघांनाही प्रत्येकी 100 रुपये दिले बरं का. रमा नंदू काकांच्या दुकानात गेली, 100 रुपये सुट्टे मागितले आणि नंदू काकाने तिला खालीलप्रमाणे सुट्टे दिले. आता बघा, ही 100 रुपयाची नोट आहे बरं का बाळांनो. या 100 रुपयाची त्यांनी सुट्टे कसे कसे दिले? रिकाम्या चौकटीत वरील प्रत्येक नाण्याची आणि नोटेची किंमत लिहा. आता बघा, इथं काय लिहिणार मग तुम्ही ह्या चौकटीत? आता ही 100ची नोट आहे. मग आता ह्या चौकटीत हे किती आहेत? 1 रुपया म्हणून इथं 1 लिहिलं. हे किती आहेत? 2 रुपये म्हणून इथं 2 लिहिलं. हे किती आहेत? 2 रुपये म्हणून इथं 2 लिहायचं. हे किती आहेत? 5 रुपये म्हणून इथं 5. हे किती आहेत? किती आहेत हे? 20 रुपये आहेत म्हणून इथं खाली 20 लिहायचं. हे किती आहेत? बरोबर आहे, 20 रुपयाची नोट सेम सेम दोन्ही म्हणून इथं 20 लिहायचं. आणि हे किती रुपये आहेत? म्हणून इथं 50 लिहायचं. झालं. किती सोपं होतं रे. एवढं सोपं जर परीक्षेत आलं तर तुम्हाला लिहिता येईल का? का तुम्ही म्हणणार हे तर आम्हाला शिकवलंच नाही? अशा प्रकारे 100 रुपयाचं सुटं तिनं मिळवलं.
पहा बरं, चला बाजारात जाऊया. आमच्या गावातील हे दुकान पहा. इथे स्वतःच्या हाताने वस्तू घेऊन वस्तूंची एकूण किंमत बाहेर पडण्याआधी पैशांच्या पेटीत जमा करायची असते. मग काय करायचं? स्वतःच्या हाताने स्वतः वस्तू घ्यायचं आणि वस्तूची एकूण किंमत किती आहे ते स्वतः पैशाच्या पेटीत पैसे जमा करायचे. हे दुकान आहे, किती छान दुकान आहे. दुकानदार नाहीच आहे, आपापलं घ्यायचं आणि त्याच्यात जी किंमत लिहिली ती प्रामाणिकपणे त्याच्यात टाकायची. जॉननं एक चेंडू आणि एक मोटर घेतली. त्याने डॅश डॅश रुपये पेटीत जमा केले. <laughs> बरोबर आहे, त्या दुकानात कॅमेरा पण असते बरं. आता जॉनना काय केलं, एक चेंडू घेतला. कुठे चेंडू? हे बघा, एक चेंडूवर 25 रुपयाचा चेंडू. आणि एक मोटर घेतली. आणि मोटार कुठं आहे रे? मोटार मोटार हो का ही इथं. मग आता 25 आणि 60 ह्यांची बेरीज करावी लागल. मग अशा पद्धतीनं मांडणी करा. 5 आणि 0 उत्तर आलं 5, आणि 6 आणि 2 ह्याचं उत्तर आलं 8. म्हणजे हे किती रुपये झाले? त्याने 8 दशक आणि 5 एकक म्हणजे 80 आणि 5 85 रुपये पेटीत टाकले. चला पुढचं बघा काय दिलंय. आता काय केलं, सोनीनं एक बाहुली आणि एक भोवरा घेतला. बाहुली कुठे आहे बघा, ही बाहुली किती रुपयाची बाहुली? बाहुली पण 60 रुपयाची, सगळ्या बाहुल्या 60 रुपयाच्यात. आणि एक भोवरा, हे बघा हे भोवरा, भोवरा किती रुपयाचा? 10 रुपयाचा. मग 60 रुपये आणि 10 रुपये, 6 दशक आणि 1 दशक, 7 दशक, 7 दशक म्हणजे 70. एकदम बरोबर आहे. तर इथं येईल 70 रुपये पेटीत टाकले. पुढचं गणित बघा. देवांशने 2 केळी आणि एक ग्लास दूध घेतलं. आता ह्या दुकानात केळी पण मिळतात की रे. ह्या बघा, हे 2 केळी घेतल्या आणि एक ग्लास दूध, एक ग्लास दूध 15 रुपये लिहिलंय. आणि इथं काय, एक केळी 3 रुपयाला. मग एक केळी 3 रुपयाला म्हणजे 2 केळ्या घेतल्या ना, मग 3 अधिक 3 किती झाले हे 6. 2 केळ्याचे 6 रुपये आणि एक ग्लास 15 रुपयाला आहे. मग 6 आणि 15, आता हे 15 अधिक 6, मग 5 आणि 5 10 आणि 1 11ला 1, हातचाला 1 आणि 1 आणि 1 2. उत्तर आलं 22. 2 दशक आणि 2 एकक. इथं उत्तर किती येईल? 2 दशक आणि 2 एकक. मी लिहिणार नाही बरं, तुमचं तुम्ही करून बघा. आता शेवटचं गणित काय आहे? परीनं एक वही आणि 2 पेन्सिली घेतल्या. एक वही, हा बघा, ही एक एक वही 20 रुपये आणि एक पेन्सिल आहे 7 रुपयाला, म्हणजे 2 पेन्सिलीची किती झाले? 14 रुपये. आणि 14 आणि 20, मग मांडणी करू शकतात तुम्ही दशक एकक. हे 14 आणि हे 20 ह्यांची बेरीज करायची आणि मग बेरीज केलं तर काय उत्तर येईल ते बघा. 4 आणि 0 आले 4 आणि 1 आणि 2 आणि 1 3. उत्तर आलं 3 दशक 4 एकक म्हणजे 30 आणि 4 34. समजलं? आता तुम्ही ठरवायचं बरं का, तुला या दुकानातून काय काय विकत घ्यायची आवडेल, घ्यायला आवडल. वस्तू घेतल्यावर तू किती रक्कम पेटीत जमा करशील असं विचारलंय. किती छान आहे रे, हे फारच सोपं आहे. मग तुमचं तुम्ही घ्या आणि किती रक्कम होती ते सांगा. फार सोपा भाग होता, समजला ना तुम्हाला? मग आता तुम्ही सुद्धा दुकानात जाऊन वस्तू घेऊ शकताल ना? Thank you.